त्यांनी उपस्थित राहणं अपेक्षित आहे.
मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द झाल्याचं कळते काय?
नाही, अशी आम्हाला चर्चा आहे की व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच कोल्हापूरला शाश्वत आधार देण्याचा प्रयत्न त्यांचा होणार आहे असं आम्हाला कळालं, माहीत नाही अजून. नाही, गेले 4 दिवस झालं पेठ वडगावमध्ये महिला उपोषणाला बसलेत.
आहेत.
जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की दोन्ही बाजू ऐकून घेऊन जे चूक आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. सरकार आपलं आहे म्हणून एकतर्फी कारवाई करणं अभिप्रेत या ठिकाणी नाही. 3 महिन्यानंतर सरकार बदलणार आहे. आघाडी म्हणून जास्तीत जास्त आमदार निवडून आणणं हे या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचं ध्येय असणार आहे. आणि म्हणून कुठल्या मतदारसंघात कुठल्या जागा उभा करायच्या, आम्ही शिवसेना राष्ट्रवादी एकत्रित बसू, आमच्यात कुठलाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाद असणार नाही. एकमेकाला सांभाळून घेऊन काही इच्छुक असतील वेगवेगळ्या मतदारसंघात, एखादी जागा एखाद्या पक्षाला मिळाली तर तो इच्छुक त्या पक्षातनं उभारेल, काय आमच्या जिल्ह्यात अडचण येणार नाही. आम्ही तिन्ही पक्ष व्यवस्थित लढू.
पण कारवाईवर
नाही नाही, नाव
बिद्री कारखान्यावर जी कारवाई झाली अचानकपणे, कसं बघता या कारवाईकडे?
मला वाटतं परवा शाहू महाराज खासदार म्हणून भुदरगडच्या दौऱ्यावर होते, तिथं प्रचंड उत्साहात के पी पाटील साहेबांनी महाराजांचं स्वागत केले. त्याचे पडसाद उमटले का नाही मला माहीत नाही, परंतु अशा कारवाई चुकीच्या आहेत. हा बिद्री साखर कारखाना 65,000 लोकांच्या मालकीचा, सामान्य शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्याची संस्था अडचणीत आणून कोण राजकारण यामध्ये साधत असेल तर ते दुर्दैवी आहे. आम्ही सगळे माजी मंत्री आणि प्रमुख नेते मंडळी हे उद्या 5 वाजता दिल्लीमध्ये विधानसभेच्या संदर्भात एक बैठक आयोजित केलेली आहे. आता त्यामध्ये पुढचं धोरण काँग्रेसचं काय असेल या संदर्भातली चर्चा होईल. नाही, आता त्यांचा नियमाप्रमाणे आता शपथविधी सोहळा चालू झालेला आहे सगळ्यांच खासदारांचा.
विधानसभेची आखणी चालू आहे आणि.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.